रांगोळीचे रंग घेऊन मी तयार आहे आणि आज आपण करणार आहोत विठ्ठल या शब्दापासून अगदी सोपी रांगोळी जी अगदी पाच मिनिटात तुम्ही काढू शकता. चला सुरुवात करूया.
विठ्ठल शब्दामधलाच विठ्ठल आपल्याला आज रांगोळीमध्ये काढायचा आहे, त्यामुळे आधी आपल्याला मार्करने शब्द लिहून घ्यायचा आहे. व्ही लिहिताना त्याच्यावरची वेलांटी ही मुकुटासारखी आपल्याला काढायची आणि खाली ठ असे दोन वेगवेगळ्या बाजूला आपण लिहिणार आहोत आणि मग त्याच्या खाली आडवी रेषा करून ल लिहायचा आहे. बघा ऑलरेडी आपल्याला ह्याच्यामध्ये विठ्ठल मूर्ती दिसायला लागली की नाही. आता विठ्ठलाच्या कानातले दाखवण्यासाठी हे आकार आणि शेला दाखवण्यासाठी ठ मधनं असे आकार काढून घ्यायचे. मग खाली ल ला जोडून विठ्ठलाची पावलं आणि त्याच्या खाली वीट काढायची. विठ्ठलाच्या गळ्यातलं काढायला यू शेप सारखा शेप काढायचा आहे आणि व च्या आतमध्ये त्याचा नाम काढून घ्यायचा आहे. आणि आता रांगोळी भरायला आपल्याला सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी आपण काळी रांगोळी घेतली आहे आणि आपण केलेल्या व्ही वर आपण भरली आहे. व आपल्याला जे व चा आतला भाग आहे तो पूर्ण भरून घ्यायचा आहे, म्हणजे छान दिसतो. त्याच्या खाली ठ ची जी शीर्ष रेषा आहे आणि ठ या सगळ्याला आपल्याला काळ्या रंगाच्या रांगोळीने भरून टाकायचं. ना माझ्या डोक्यात आलं की ठ चा आतला भाग पण आपण रांगोळीने भरून टाकावा का, पण मग ते विठ्ठलाचे एक, अ, कमरेवरील हात असतात ना ते त्याच्यामध्ये दिसणार नाहीत, त्यामुळे ठ ला असं छान पोकळच ठेवलंय. हा विठ्ठलाच्या पायाचा भाग रंगवताना त्याच्यावरचं सोवळं आणि कमरेचा शेला दाखवायचा आहे. सो कमरेचा शेलाची जी आडवी लाईन आहे ती लाल रंगाने आपल्याला रंगवायची आहे आणि खालचे जे पाय आहे त्याला तो ल मी ऑरेंज कलरने बॉर्डर करून घेतलाय. थोडे बॉर्डर करताना रांगोळी थोडी जाड भरायची म्हणजे त्याच्यामध्ये एक भक्कमपणा दिसतो. तोच लाल रंग शेल्या, अ, जो आपण ठ मधनं शेला आलाय त्याला आपण द्यायचा. आता पावलांना एकदा काळा रंग द्यायचा आहे जो आपण वर वापरलाय आणि आपल्याला जिथे जिथे आपण गळ्यातली काढली म्हणजे सोन्याचा भाग जिथे येतोय तो, अ, छान पिवळ्या रंगाने रंगवून घ्यायचा आहे. विठ्ठलाच्या कानामधले, अ, जे कानातले असतात ते माशाच्या आकाराचे असतात, तर म्हणूनच आपण उलटा आणि सुलट सी काढून घेतलाय तिथे आकार आणि तो रंगवतानाच आपल्याला थोडासा त्याला माशासारखा शेप द्यायचा आहे. खूप जाड नका करू कारण ही अक्षरांची रांगोळी आहे, जर खूप जाड कानातले काढले तर ते छान दिसणार नाही. आणि मुकुटाला पिवळा रंग. सो आपला ऑलमोस्ट विठ्ठलाची रांगोळी आपली आता ही तयार होत राहिली आहे. रांगोळी सोपी आणि सुंदर दोन्ही करायची होती, त्यामुळे अजून याच्यामध्ये काय करता येईल असा विचार केला. मग एक काम केलं की विटेला सुद्धा पिवळा रंग दिला, म्हणजे त्याच्या दागिन्यांप्रमाणे वीट देखील उठून दिसेल. आणि ठरवलं की इथे तुळशी माळ, तुळशी आणि फुलं दाखवावी.
तुळशी दाखवण्यासाठी डायरेक्ट तिथे अ, हिरवी रांगोळी घेऊन एक लाईन आणि त्याला खाली पानं आणि वरच्या बाजूला थोडेसे पर्पल कलरचे टिपके दिले, म्हणजे तुळस आणि मंजिरी असं छान दिसतील. हे करताना दोन्ही बाजूला आपल्याला करायचंय. खालच्या बाजूला पायाच्या इथे, अ, फुलं काढायचे आहेत. या फुलांसाठी रंगीत कुठलेही रंग आपण वापरू शकता. तिथे करून मग इयरबड्सने त्याची अशी छान फुलं तयार होतील. काहीतरी अजून मिसिंग वाटतंय, त्यामुळे खालच्या सोवळ्याचा रंग मी पूर्ण भरून टाकला. आप तुम्हाला देखील तुमच्या आवडीचा रंग इथे द्यायचा असेल तर तुम्ही नक्की देऊ शकता. आणि मग याच्यावरची जर दाखवण्यासाठी पिवळा रंग वापरून जिथे जिथे मला वाटलं तिथे पिवळ्या रंगाने मस्त अशी बॉर्डर केली. तर अशी एकदम सोपी आणि झटपट होणारी विठ्ठलाची रांगोळी तयार झाली. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
ही रांगोळी आवडली असेल तर नक्की आषाढी एकादशीला काढा. आणि त्याचप्रमाणे विठ्ठलाची अजून एक रांगोळी जी मागच्या व्हिडिओत मी दाखवली आहे ती बघायला देखील विसरू नका. रांगोळी आवडली असेल तर लाईक करा आणि अजूनही Mitra Kala चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून सबस्क्राईब करा. असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.